Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
गजानन महाराज प्रगट दिन भक्तिभावाने साजरा. शेगाव निवासी जगद्गुरू श्री संत गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन गुरुवारी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरसह ठिकठिकाणी भक्तिभावाने साजरा केला गेला. या दिवशी श्री महाराजांचे पोथी पारायण, अध्यायन वाचन, स्तोत्रपठण, श्री मूर्तीस पादुका अभिषेक, लघुरुद्र आरती व महाप्रसाद वाटप आदी कार्यक्रमाचं आयोजन श्री भक्तांनी केले होते. श्री महाराजांचे प्रगट दिनाच्या निमित्ताने कोल्हापूरमधील भाजपा ज्येष्ठ नागरिक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष श्री अशोकजी लोहार यांचे लेआउट क्रमांक एक जरगनगर येथील निवासस्थानी दिनांक तेरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान पारायण, दिनांक वीस फेब्रुवारी रोजी अभिषेक, स्तोत्रपठण, आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. प्रगट दिनाचे पूर्वसंध्येला अभय नेर्लेकर व सहकारी यांचा भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात अभय नेर्लेकर, सुरेश कुलकर्णी, स्नेहा मुणगेकर, संजय शास्त्री, श्वेता कुलकर्णी, माधुरी पेंडसे यांनी एक धागा सुखाचा, आकाशी झेप घेरे, माझी रेणुका माऊली, सेतू बांधारे, शूर आम्ही सरदार, गणगण गणात बोते अशी बहारदार गाणी कराओकेवर सादर करून श्रोत्यांना खिळखिळून ठेवली. या कार्यक्रमाचं निवेदन स्नेहा मुणगेकर व अभय नेर्लेकर यांनी केलं होतं. परिसरातील श्री भक्तांनी भक्तिगीतांचा आनंद घेतला. श्री सुभाष घोलकर काकांच्या हस्ते नारळ, पान सुपारी देऊन कलाकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक लोहार व त्यांचे सर्व कुटुंबीय, नातेवाईक तसेच भागातील प्रतिष्ठित नागरिक, भक्तगण उपस्थित होते.